रायगड किल्ल्यावरील धनगर वस्तीला पुरातत्व खात्यानं गड खाली करण्याची नोटीस बजावली आहे. जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशानं या नोटीस बजावण्यात आल्यात. धनगर समाजानं गड सोडायला नकार दिलाय. तसंच या धनगर समाजाच्या बाजूनं मंत्री Bharat Gogawale आणि भाजप आमदार Gopichand Padalkar उभे राहिले. रत्नागिरीतल्या वाटद एमआयडीसी भूसंपादनाबाबत हरकतींवरची सुनावणी पूर्ण झाली आहे. शेती, आंबा बागायती आणि राहती घरं भूसंपादनातून वगळावी अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. या मागण्यांवर सकारात्मक विचार केला जाईल असं प्रांताधिकाऱ्यांनी सांगितलंय. रत्नागिरीत एक गाय अचानक मातीच्या ढिगाऱ्यावरून पाण्यात पडली. अर्जुना नदीचा प्रवाह जोरदार असल्यामुळे ती वाहून जाऊ लागली.
तिघांनी त्याला बरोबर आणलं त्या गायला बघ पाण्यातून वरती.
त्याचवेळी त्या ठिकाणी असणाऱ्या तीन म्हशींनीही लागलीच पाण्यात उड्या मारल्या. या म्हशींनी त्या बुडणाऱ्या गायीला तीनही बाजूंनी आधार दिला आणि पलीकडील किनाऱ्यावर नेलं.
गाय आणि तीन पाठी आल्या.
रत्नागिरीतल्या जाणवळे फाटा इथं पोषण आहार खिचडी पाकिटं कचऱ्यात आढळली आहेत. ही पाकिटं एक्सपायरी डेट आधीच कचऱ्यात फेकण्यात आली. त्यामुळे या प्रकरणी तात्काळ चौकशीची मागणी मनसेनं केली आहे. राजापूर तालुक्यातील अर्जुना धरण पूर्ण क्षमतेनं भरलंय. धरणातून तीन पूर्णांक पाच क्युसेकनं पाण्याचा विसर्ग सुरू आहे. त्यामुळे अर्जुना नदीच्या पाणी पातळीत वाढ होतीये. त्यामुळे जलसंपदा विभागाकडून नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. धरणात सध्या दोन पूर्णांक चौसष्ट टीएमसी पाणी साठा आहे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.